जालन्यात समोर आली एक धक्कादायक घटना, मित्रानेच मित्रावर केला सपासप वार. जालना शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आज दिनांक तेवीस ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी सुमारे पावणे दहा वाजेच्या सुमारास अंबड चौफुली परिसरामध्ये दोन मित्रांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि त्यानंतर एका मित्राने आपल्या जिवलग मित्रावर चाकूने सपासप वार केले. मिळालेल्या माहितीनुसार राहुल अहिरे वय पंचवीस वर्ष याने आपल्या जिवलग मित्र आकाश शेजूळ वय सत्तावीस वर्ष याच्यावर चाकूने बरगडीच्या भागावर सपासप वार केले. या हल्ल्यामध्ये आकाश शेजूळ गंभीर जखमी झाला आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ जखमी शेजूळ याला जालना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा रुग्णालयामध्ये हलविण्यात आले असल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून सध्या पुढील तपास सुरू आहे.